एक आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची होती, सांगायची होती किंवा तुमच्याशी आनंद शेअर करायचा होता, म्हणून मी आपल्या समोर आलोय. सर्वप्रथम सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज छत्रपतींच्या शिवराज्याभिषेकाचा 350वा दिन आहे. 350 वर्षापूर्वी आपला राजा, तुमचा माझं काळीज, रयतेचे राजे, कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती झाले तो दिवस. आणि आजच्याच दिवशी माझ्याकडे एक छोटीशी आनंदाची बातमी आहे आणि ती सुद्धा मला आपल्या समोर शेअर करायची होती, म्हणून म्हटलं या निमित्तानं तुमच्याशी शेअर सुद्धा करावं आणि चांगलं बोलावं. कुणाविषयी टीका टिप्पणी किंवा चांगली वाईट मतं व्यक्त करण्यापेक्षा, बरं बोलण्यापेक्षा खरं बोलावं असं मनाला वाटलं, म्हणून मी आपल्या समोर आलो. मित्रांनो, सगळेच जण तुम्ही आम्ही सोशल मीडियावर असतो, समाज माध्यमांवर असतो. मी एक प्रवक्ता असल्यामुळं, एक कार्यकर्ता असल्यामुळं किंवा एक जबाबदार संविधान समर्थक कार्यकर्ता असल्यामुळं आपण भूमिका वेळोवेळी घेत असतो. बुद्धांचं तत्वज्ञान आपल्या डोक्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंपर्यंत, आणि सगळ्यात महत्वाचं जिजाऊ सावित्री अहिल्या रमाई ते फातिमा बी शेख पर्यंत या सगळ्या महापुरुषांचा इतिहास आपल्याला डोक्यावर नाही तर डोक्यात घेऊन काम करायचं आणि त्या दृष्टिकोनातून माझा एक प्रयत्न असतो. संत नामदेव महाराजांचे विचार असतील, संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचे विचार असतील, ज्या ज्या संत परंपरेने म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, संत गाडगे महाराज असतील, सगळे ही आपली वैचारिक विचारधारा आहे आणि त्यामुळेच आपण जोडले गेलेलो आहोत. मी जरी संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता असलो तरी मी चळवळीतला एक तुमचा सहकारी आहे आणि महाराष्ट्रासाठी आपल्याला प्रबोधनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना, मी कधी अजून बाहेर कार्यक्रमासाठी तर गेलो नाही समजा, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना तुम्ही आम्ही कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, पक्षाचे असू द्या, विचाराचे असू द्या, परंतु पुरोगामी परिवर्तनवादी एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मला जास्त अभिमान असतो की मी तुमच्याशी जोडलो गेलो आणि तुम्ही माझ्याशी. फेसबुक बद्दल आनंदाची बातमी याच्यासाठी की माझं फेसबुकवर एक जुनं अकाउंट होतं, ते तर आहेच म्हणजे, परंतु फेसबुक सुद्धा पेज त्यांनी नवीन काढला आणि फेसबुक पेज मला काही माहीत नव्हतं, परंतु त्या फेसबुक पेजच्या निमित्ताने आज शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं 1 लाख फॉलोअर्स, 100K हे माझ्या फेसबुक पेजला त्या ठिकाणी आज बघा चांगला दिवस आहे, मिळालेले आहेत आणि तो आनंद मला तुमच्यासोबत याच्यासाठी शेअर करायचा होता. तुम्ही माझ्या कुठल्याही पोस्ट पाहत असाल किंवा कुठलेही एखादी व्हिडिओ पाहत असाल एखाद्या विषयावर किंवा एखादी रील पाहत असाल, मग ती फेसबुकवर पाहत असाल, यूट्यूबला पाहत असाल किंवा इंस्टाग्रामला पाहत असाल, कुठल्याही सोशल मीडियावर चांगलं म्हणणारे कार्यकर्ते फार कमी आहेत. आपण जे चांगलं काम करतोय त्याला लाईक करणारे कमी आहेत किंवा कमेंट करणारे सुद्धा कमी आहेत. हे मला दुर्दैवाने आज आनंदाच्या क्षणी सुद्धा सांगायला म्हणजे मला वाईट वाटायचं काही कारण नाही. आमच्या पुरोगामी कार्यकर्ते हजारो लाखोनी आहेत, पण आमच्या कुठल्याही पोस्टच्या व्हिडिओच्या कमेंट खाली किंवा कमेंटमध्ये हे सगळे प्रतिगामी, मनुवादी किंवा सनातनी विचारांचे कार्यकर्ते येतात. तेही बिचारे सगळे आपल्याच बहुजन समाजातले आहेत. म्हणजे इथला मूळ निवासी समाज हा जसा आपल्या बाजूनं असतो किंवा आपल्या बाजूनं आहे, तसाच प्रतिगाम्यांच्या सुद्धा कळपात आहे आणि आपल्याला बाहेरच्या शत्रूची गरजच नाही. आमच्याकडे हीच असली हितशत्रू आहेत जे आपल्याच टंगड्यात टंगडे घालून आपल्यालाच म्हणजे पुढे जाऊ देत नाहीत. आणि बरेच जण वक्ते सांगत असतात की काही खेकड्यासारखे असतात, ते पायात पाय घालत असतात. त्या सगळ्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन याच्यासाठी करतो की तेही आमचेच बांधव आहेत, भले ते त्या ह्याच्यात असेल. अत्यंत वाईट बोलतात, चुकीच्या कमेंट टाकतात, चांगल्या कमेंट टाकतात. कधी मध्ये आमचं आम्ही एकत्र पण येतो, एखाद्या मुद्द्यावर सगळे एकत्र पण येतात. मला एवढंच म्हणायचंय, ही आपली लोकशाही आहे आणि आर्टिकल 19 हे तुम्हाला आम्हाला याच्यासाठीच प्रतिनिधित्व देतं की तुम्ही आम्ही एकत्र राहिलं पाहिजे, तुम्ही आम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्यात जगलं पाहिजे. कुणाविषयीही वैयक्तिक टीका किंवा म्हणजे घाणेरडं बोलण्यापेक्षा चांगला संवाद ठेवला पाहिजे. आणि मला असं वाटतं प्रबोधन चळवळीतला मी एक कार्यकर्ता असल्यामुळं शिवीगाळ किंवा वाईट बोलणं हे तर कधीच आतापर्यंत आलेलं नाही आणि इथून पुढे येणार नाही. शत्रू जरी असला किंवा वाईट बोलत जरी असला तर मी सन्मानाने बोलण्याचा प्रयत्न करतो. फेसबुक पेजच्या माध्यमातून मला तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. प्रत्येकाने सोशल मीडियामध्ये थोडं ऍक्टिव्ह सुद्धा झालं पाहिजे. आपले मुद्दे आपण समर्पकपणे मांडण्याचा प्रयत्न करू. कुणी पाहिल न पाहिल, मला सगळे स्वीकारतात अशातला काही भाग नाही. माझे जेवढे मित्र आहेत त्याच्यापेक्षा लाखपट माझ्यावर टीका करणारे टीकाकार आहेत किंवा माझे शत्रू म्हणूया, पण मी त्यांना शत्रू कधीच मानणार नाही.
तर ही सगळी जी मंडळी आहे ही त्या ताकदीनं असते. आमचं फक्त दुर्दैव आहे की आमची लोक कनेक्टेड नाहीत किंवा आमची लोक आमच्यापेक्षा प्रतिगाम्यांच्या कनेक्शनमध्ये जास्त असतात किंवा जी बघायची गरज नसते, म्हणजे ते उघडं नागडं नाचणे, उघडं नागडं बघणे किंवा फालतू पोस्टवर वेळ घालवणे, फालतू लोकांच्या संपर्कात राहणे आणि आपला सत्यानाश करून घेणे, ही जी काही मानसिकतेची लोक आहेत त्याच्याकडं फार गुंतलेली आहेत. मित्रांनो, मी तुमचे आभार याच्यासाठी मानणार आहे की बघा कसं असतं, तुम्ही माझ्याशी जोडले गेले किंवा मीच तुमच्याशी जोडलो गेलोय म्हणून तुमची माझी प्रत्यक्ष ओळख नसेल, भेट नसेल, परंतु महाराष्ट्राची जी सामाजिक राजकीय संस्कृती आहे, मग ती सत्ताधाऱ्यांच्या बाजूने असेल किंवा विरोधकांच्या बाजूने असेल, हे चालत राहणार आहे. म्हणजे नवरा बायको हे बरोबर एंगेजमेंट करून साखरपुड्यातून मग सगळं हळदी करून विवाह करतात, आयुष्यभर संसार करतात, त्यांचं जुळतच असं नाही ना. आपण तर विचारांनी जोडले. बघा, रक्ताच्या नात्यापेक्षा विचारांची नाती फार महत्वाची आहेत आणि तुम्ही आम्ही विचारांनी जोडलो गेलोय, भले ती पटत असू द्या किंवा नसू द्या. म्हणून मला तुमचा सन्मान आहे आणि मला तुमची याच्यासाठी म्हणजे तुमचं अभिनंदन करत असताना तुमचे आभार याच्यासाठी मानायचे आहेत. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की तुम्ही आजपर्यंत समजून घेतलं आणि पाठीशी राहिलात किंवा तुम्हाला कळलं किंवा आम्ही काय भूमिका मांडतो, आमच्या काय भूमिका आहेत. नाचगाणे आपण करत नाही, त्याच्यामुळे हजारो लाखो लोक काय माझ्यासोबत कनेक्ट होणार नाहीत, पण विचारांचीच माणसं या ठिकाणी जोडली जाणार आहेत. मला फक्त आवर्जून एक गोष्ट सांगायची, या समाज माध्यमांकडे सुद्धा किंवा तुम्ही जे काही काम करता, जिथं काम करता, करिअर म्हणून जर थोड्या गोष्टी काही करण्याचा प्रयत्न केला, सगळीकडून सगळं तुम्हाला मिळू शकतं, फक्त तुम्ही वेळ दिला पाहिजे आणि तुमचं कंटेंट चांगलं पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की नको त्या गोष्टीकडे लोक जास्त अडकलेले आहेत, नको त्या गोष्टीकडे लोक अडकून तिकडे वेळ घालवत आहेत. मला असं वाटतं की त्यांच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण आपला मार्ग निवडूया. सत्ताधारी असतील, विरोधक असतील, सामाजिक असतील किंवा राजकीय असतील, कुणीही कार्यकर्ते असू द्या, आज कुणाचा काही प्रश्न असला, कधीही फोन केला तर आपण त्याच्या मदतीला पडण्याचा प्रयत्न करतो, मदत करण्याचा प्रयत्न करतो. ही आपली भावना असते. मित्रांनो, आजपर्यंत सोबत राहिलात, इथून पुढे सुद्धा ताकदीनं सोबत राहा. आणि आपण आता लाखभर झालोय, उद्या 2 लाख हो, 5 लाख हो, 10 लाख हो, आपण हवेत कुणीच नाहीये असायचा काही संबंध नाही.
फक्त एवढंच करा, तुमच्यापर्यंत जर पोस्ट आली, व्हिडिओ आली किंवा रील आली, तुम्हाला आवडत असेल तर कमीत कमी लाईक तरी करा, आवडत नसेल तर कमेंट तरी करा. आणि जर काहीच होत नसेल तर मग बाबा माझ्यासाठी नाही पण दुसऱ्याचं याच्यात काहीतरी कल्याण होईल म्हणून शेअर तरी करा. आणि एवढीच विनंती याच्यासाठी आहे की तुम्ही आम्ही आज जर संघर्ष नाही केला, जोडलं गेलो नाही, किंवा विनाकारण आपण आपल्यातच लढत बसलो, आपण विनाकारण आपल्यातच भांडून शक्ती वाया घालत बसलो, शत्रू मात्र, मनुवादी मात्र, सनातनी मात्र आपलंच भांडवल करून आपल्याच मानगुटीवर बसतोय, जे की तुम्ही आता समाजकारण राजकारणात पाहतच आहात. ज्यांच्याकडे पैसा आहे ते मस्तवाल असतील सुद्धा, गर्वहरण होत असतं, वस्त्रहरण होत असतं, पण ते शब्दाने सन्मान्य बोलून एखाद्याविषयी किती आपण टीका करावी ह्याला सुद्धा मर्यादा असल्या पाहिजे. पण हरकत नाही. परत एकदा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. मी तुमच्या प्रेमात, तुमच्या सहकार्यात, तुमच्या सोबतीच्या या सहवासामध्ये ऋणी आहे. असंच सोबत राहा, पाठीशी राहा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
हे बंद करू मग.
थांबा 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 थांबा.
नाही. काळ्यावाले संपले.
झाल्यावर सुद्धा 2 मिनिट थांबायचं असतं.